maria machado यांना दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी ट्रम्प यांचा आग्रह होता, मात्र maria machado यांना शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला. व्हेनेझुएलामधील मोठी बातमी समोर आलेली आहे. maria machado यांना दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. या पुरस्कारासाठी ट्रम्प यांचा आग्रह होता, मात्र व्हेनेझुएलातील लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मचाडोंना हा पुरस्कार दिला गेलाय. अधिक माहिती जाणून घेऊया, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शिवाजी, याबाबत अधिकची माहिती.
donald trump सातत्यानं आम्ही मी युद्ध थांबवलेले आहेत आणि त्यांचे जे दावे होते, ज्या पद्धतीने पाकिस्तानने त्यांना पाठिंबा दिला होता की त्यांनी युद्ध थांबवलंय, मात्र या सगळ्या दाव्यांना एक प्रकारे नोबेल शांतता पुरस्कार समितीने जे आहे ते नाकारल्याचं यावरून एक प्रकारे स्पष्ट होतं. आज जो पुरस्कार देण्यात आलेला आहे त्या व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांना सातत्यानं दडपशाहीला सामोरं जावं लागलं. व्हेनेझुएलाच्या लोकांच्या लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय आणि शांततापूर्ण संक्रमण साध्य करण्यासाठी केलेल्या संघर्षासाठी त्यांना हा नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. व्हेनेझुएलातील लोकशाही चळवळीच्या त्या नेत्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मारिया यांनी अलीकडच्या काळात लॅटिन अमेरिकेतील नागरी धैर्याच्या सर्वात असाधारण असा संघर्ष केला म्हणून त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार दिला. विभाजित समाजाला एकत्र करण्यासाठी विरोधी पक्षात असताना एकत्रित काम करणारी व्यक्तिरेखा म्हणून त्यांनी केलेलं काम हे वाखाणण्याजोगं आहे असं नोबेल पीस प्राइज कमिटीने दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. लोकशाहीच्या केंद्रस्थानी जी महत्वाचं मत असतं, आपण एखाद्या व्यक्तीशी असहमत असलं तरी लोकप्रिय राजवटीच्या तत्वाचे रक्षण करण्याची आमची सामायिक इच्छा आहे. लोकशाही धोक्यात असताना या सामान्य भूमिकेचे रक्षण करण्यासाठी त्यांनी जे कौतुकास्पद काम केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून त्यांना हा पुरस्कार दिला. व्हेनेझुएला हा तुलनेने लोकशाही आणि समृद्ध देशापासून एका क्रूर हुकुमशाही राज्यात विकसित झाला, जो आता मानवतावादी आणि आर्थिक संकटाचा सामना करतोय. अशा परिस्थितीमध्ये खोलवर रुजवलेल्या गरिबीला रुजलेल्या गरिबीला वर आणण्यासाठी त्यांनी जे काम केलेलं आहे, काही मुठभर लोकांच्या हातात जी संपत्ती आहे त्याच्या विरोधात त्यांनी जो लढा दिलेला आहे, हिंसक यंत्रणा जेव्हा कार्यरत असतात तेव्हा नागरिकांच्या हक्कासाठी त्यांनी लढलेला आहे. साधारण आठ लाखाहून अधिक लोक या ठिकाणी विस्थापित झाले होते, ऐंशी लाखाहून लोक देश सोडून गेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी कायदेशीर खटले तुरुंगवास भोगला, अशा पद्धतीने त्या मागे आल्या नाही. त्यामुळं व्हेनेझुएलाच्या हुकुमशाही राजवटीसमोर त्या झुकल्या नाही, म्हणून अशा परिस्थितीमध्ये त्यांना हा पुरस्कार दिला जातोय. वीस वर्षाहून अधिक काळापासून त्यांनी यासाठी संघर्ष केलेला आहे. गोळ्यांऐवजी मतपत्रिका हाच मोठा लोकशाहीचा अधिकार आहे यासाठी त्यांनी सातत्याने लढा दिला. तेव्हापासून त्यांच्या संघटना असो, स्वातंत्र्य, मानवी हक्क आणि लोकप्रिय प्रतिनिधित्वासाठी त्यांनी केलेला हा संघर्ष आहे. तर व्हेनेझुएलाच्या लोकांच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी वर्षानुवर्ष संघर्ष केला. या सगळ्या दृष्टिकोनातून नोबेल पीस प्राइजने त्यांना हा मोठा असा पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. लोकशाही पद्धत, लोकशाही रुजवावी आणि विभाजितकारी राजकारण संपावं यासाठी त्यांनी केलेला हा संघर्ष, हुकुमशाही राजवटीच्या विरोधात केलेला संघर्ष, यासाठी हा त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे.
हो शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सर्व माहितीसाठी. तर maria machado यांना दोन हजार पंचवीसचा शांततेचा नोबेल पुरस्कार हा जाहीर झाला आहे.